तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वनविभागाच्या संगनमताने शेकडो झाडांची अवैध कटाई. जळगाव जामोद ते सोनाळा या मार्गावर रुंदीकरणाच्या कामाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते, वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संगनमताने विना परवानगी शेकडो झाडे तोडून हजारो घनफूट लाकूड वाहतूक करण्यात आले. या प्रकरणामुळे पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने गंभीर चिंता व्यक्त होत आहे. वनविभागाच्या नोंदीनुसार या मार्गावरील वृक्ष कटाईसाठी क्रमांक देण्यात आले होते. मात्र ठेकेदारांनी क्रमांक असलेल्या झाडांव्यतिरिक्त अनेक झाडे तोडल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या झाडांवर कोणताही नंबर नसतानाही त्यांची कटाई करून लाकूड विल्हेवाट लावण्यात आल्याचे उघड झाले आहे. या प्रकारामुळे नियमबाह्य वृक्षतोडीचा संशय अधिक गडद झाला आहे. रुंदीकरणाच्या नावाखाली पर्यावरणाची हानी. रुंदीकरणाचे काम सुरू होण्यापूर्वी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी विविध जातींच्या झाडांचा सर्व्हे करून त्याचा अहवाल संबंधित विभागाकडे सादर केला होता. मात्र प्रत्यक्ष वृक्षतोडीच्या वेळी संबंधित विभागाचा कर्मचारी उपस्थित नसल्याने नियमांचे उल्लंघन झाले, असा आरोप स्थानिक पातळीवरून होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या प्रकरणात केवळ मंजूर झाडांचीच कटाई व्हायला हवी होती, परंतु ठेकेदारांनी त्यापलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणावर झाडे तोडली आणि त्यांची वाहतूक केली. यामुळे केवळ पर्यावरणाचे नुकसान झाले नाही, तर शासकीय महसुलालाही मोठा तोटा झाला आहे. या घटनेमुळे परिसरातील जनतेमध्ये संताप व्यक्त होत आहे. अनेकांनी रुंदीकरणाच्या नावाखाली सुरू असलेली ही अवैध वृक्षतोड तातडीने थांबवावी अशी मागणी केली आहे. तसेच संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशीही मागणी जनतेतून होत आहे. पर्यावरणप्रेमींचे म्हणणे आहे की अशा प्रकारच्या घटनांमुळे जैवविविधतेवर गंभीर परिणाम होतो. मोठ्या झाडांच्या तोडीमुळे केवळ हरित आच्छादन कमी होत नाही, तर पक्षी, प्राणी आणि अन्य जीवांच्या अधिवासालाही धोका निर्माण होतो. त्यामुळे अशा अवैध वृक्षतोडींवर त्वरित अंकुश लावणे आवश्यक आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन जबाबदारांना शिक्षा मिळाली तरच भविष्यात अशा घटना थांबतील, असे नागरिकांचे मत आहे. अन्यथा रुंदीकरणाच्या नावाखाली होणारी झाडांची कत्तल पुढेही सुरू राहील आणि पर्यावरणाची अपरिमित हानी होईल, अशी भीती व्यक्त होत आहे.
आता या प्रकरणावर प्रशासन कोणती पावले उचलते आणि दोषींवर कायदेशीर कारवाई होते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण वनसंपत्तीचे रक्षण करणे ही केवळ सरकारी जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.